पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना जिल्हा क्रीडा संकुलाचे नियम. प्रियदर्शनी इंदिरा गांधी क्रीडा संकुलनात विविध क्रीडा प्रकाराचे मार्गदर्शन केले जाते. गेल्या अनेक वर्षांपासून विविध क्रीडा प्रकाराचा सराव या स्टेडियम मैदानात केला जातो. त्यासोबत या क्रीडा संकुलनात विविध कार्यक्रम देखील संपूर्ण वेळोवेळी होत असतात. क्रीडा संकुलनाचे बरेचसे काही नियम आहेत, परंतु अनेक नियम खेळाडूंना व इतर सामान्य माणसांना त्यामध्ये माहीत नव्हते. जिल्हा क्रीडा संकुलनाची पहिले दुरावस्था काही प्रमाणात झालेली होती. आता नव्यानेच रुजू झालेल्या जिल्हा क्रीडा अधिकारी कविता नावंदे यांनी पदभार स्वीकारल्यापासून जिल्हा क्रीडा संकुलनात बरेचसे नियम आणि नीटनेटके व्यवस्थापन करण्याचा प्रयत्न त्यांच्या वतीने चालू आहे. जिल्हा संकुलनात काही दिवसांपासून एका खाजगी पोलीस भरती प्रशिक्षण संस्थेचे काही विद्यार्थी सराव करत आहेत. या विद्यार्थ्यांना नियमाने जिल्हा क्रीडा संकुलनाचे सराव करण्याची फीस लावण्यात आलेली आहे, परंतु फीस संबंधित विषयाला घेऊनच आज पाच जून रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास क्रीडा संकुलनाचे गेट बंद करण्यात आले असल्याचे कारणाने विद्यार्थी व क्रीडा कार्यालयात यांच्यात वाद निर्माण झाला. यात काही विद्यार्थ्यांचे म्हणणे होते की आम्ही एक महिन्याची फीस दिली आहे, पण जिल्हा क्रीडा अधिकारी यांनी सांगितले की पुढील महिन्याची फीस भरून रितसर आपले ओळखपत्र घेऊन जात सराव करावा, तसेच नियमांचे देखील पालन करावे. त्यात विद्यार्थ्यांची मागणी मागणी केली आहे की क्रीडांगणाची व्यवस्था ही चांगली करावी. असा बराच वेळ विषय जिल्हा क्रीडा अधिकारी व विद्यार्थ्यांमध्ये चालू होता, परंतु नियम नियमानुसार जिल्हा क्रीडा अधिकारी यांनी सर्वच व्यवस्था आणि करण्याचा प्रयत्न चालू असल्याचेही या निमित्ताने सांगितले आहे.
हे ॲक्च्युली पोलीस भरतीसाठी काही मुलं आता मागच्या महिन्यापासून, एप्रिल महिन्यापासून प्रॅक्टिसला येत आहेत.
बरं.
तर त्याच्यात पंधरा वीस एप्रिलपासून काही मुलं येतात. एप्रिल महिन्याची त्यांनी फीस भरलेली नव्हती. मे महिन्याची त्यांनी फीस भरली, पण माझ्या जसं लक्षात आलं की हे फीस भरतायत, येत आहेत, पण फीस रेग्युलर भरत नाही आहेत.
अच्छा.
तर त्याच्यामुळे आम्ही त्या जो कोच आहेत त्यांचे, तर त्यांना इन्स्ट्रक्टरला बोलून घेतलं आणि त्यांना नियम सांगितले की आपला संकुल समितीचा असा नियम आहे की तीन महिन्याची फीस एकदाच भरून कार्ड तयार करा. हे जे कार्ड आहे अशा पद्धतीचं आम्ही कार्ड हे करून घेतो. आता या कार्डमध्ये तुम्हाला दिसेल की असा नंबर दिलेला आहे, हा नंबर हे
एक महिन्याची विद्यार्थ्यांना काय
आम्ही फीस दोनशे रुपये जे सगळ्यांना नागरिकांसाठी सर्वांसाठी दोनशे रुपये पर मंथ फीस आहे. आणि आम्हाला हे लक्षात आलं की या ठिकाणी जे इन्स्ट्रक्टर आहेत ते पाचशे रुपये फीस घेतात आणि मग ते पाचशे रुपये घेतात, तीनशे चारशे मुलं येतात आणि ते एकदम मॉबनी तिथे प्रॅक्टिस करतात ग्राउंडवर आणि कंट्रोलिंग काहीतरी असलं पाहिजे. तर त्या पॉईंट ऑफ व्ह्यू आणि आमचं डिसिप्लिन शिस्त सगळी तोडतायत. तर त्यामुळे आज मी एक कडक भूमिका घेतली होती की आज जोपर्यंत ज्यांनी ज्यांनी फीस भरलेली आहे, ज्या सूचना दिलेल्या होत्या त्यांनीच फक्त प्रवेश करायचा, बाकीच्यांनी प्रवेश करायचा नाही, असं आम्ही आज कडक भूमिका घेतल्यामुळे काही लोकांचा आक्रोश होता.
आणि काही मुलांची मतभिन्नता आहे की शासनाचं आहे मग फ्रीच पाहिजे, मग हे मेंटेनन्स करणं अवघड होतं. यापूर्वी फ्री होतं, परंतु तुम्ही दुरावस्था बघितली असेल. तर
मी पंधरा तारखेला फीस भरली, त्यावेळेस आम्हाला सूचना कुठल्याच वगैरे दिलेल्या नाही, रूल्स सांगितलेले नाही. आम्ही पंधरा तारखेला फीस भरली तर मॅडम म्हणतात की आज एक तारखेला परत फीस भरा. आज पंधरा तारखेला फीस भरल्याच्या नंतर म्हणजे पंधरा दिवस झाले तर दोनशे रुपये दिलेत, तर आज त्या म्हणतात की अजून दोनशे द्या. तर मग त्या राहिलेल्या पंधरा दिवसाचं कसं करायचं? आज इथं इथं जे इथं जे मुलं आहेत सर्व गोरगरिबाचे आहेत, रूमा करून राहते.
त्याच्या नोंदी नाहीत.
दोन दोन टायमात जेवायचे देखील म्हणलं तरी मेसवर जेवतात, त्यांना प्रोटीन भेटत नाही, कुठल्या गोष्टी भेटत नाही, तरी देखील त्या सगळ्या गोष्टी करून देखील ते इथे येतात. अजून ते दोनशे मागतात, त्यांनी कुठं कुठून पैसे द्यायचे? तर यांचं हे रूल्स वगैरे सांगणं काम आहे. आम्ही फीस भरली तर आता डबल फीस आम्ही कुठून द्यायची? पंधरा दिवस राहिलेच आमचे, तर मग हा दुसरी फीस द्या म्हणायचं. अजून रूल्स वगैरे सांगितले नाही आणि ते तेवढं तेवढं सर्व असून देखील
त्यांचा एक तारखेचा महिना आहे ते त्यांनी सांगितलंच नाही सर. त्यांचा एक तारखेचा जे ते महिना म्हणालेत ना, ते त्यांनी सांगितलंच नाही. ते म्हणतात आता की एक तारखेला आमचा महिना आहे, पण ते त्यांनी सांगितलंच नाही आम्हाला. आता आम्ही बावीस तारखेला पैसे भरायले, आता परत एक तारखेला भरा म्हणतात.
मग त्या नोंदीच्या पावती वगैरे आहेत का काही?
नंबर आहे आमच्याकडे, पावतीचा नंबर आहे त्या आमची
अच्छा,
आमच्याकडे फोन पे केलेले
तर.
रीतसर पावती दिली नाही तुम्हाला पैसे घेऊन?
आहेत, हे फोन पे केलेले आहेत, त्या अधिकाऱ्याचं नाव देखील आहे सरांचं, पावत्या देखील दिलेल्या नाहीत त्यांनी.
आणि एवढं असून देखील आमच्या ट्रॅकची व्यवस्थित सोय नाही आहे अजिबात.
हे दोनशे रुपये भरलेले.
थोडा सुद्धा पाऊस झाला.